के दिन आए.
बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए, बरसात के दिन आए, मुलाकात के दिन आए.
हॅलो.
हॅलो.
ये रे प्रिया, लवकर.
अरे शुभ्या, कुठं आहे रे तू?
हा. ये ये या कोणत्याकडे बाय, कोणत्याकडे?
कोणत्यात आहे का?
हो, ये ये ये.
थांब, मी तिकडेच येतो लवकर हं.
कोण कोणाला दिसलो ना पाहिजे, लवकर ये.
हो, आली, थांब.
प्रिया, प्रिया, पहिल्यापेक्षा तू लई लई स्मार्ट झालीस व.
काय रे? हो रे शुभ्या, मी तर स्मार्टच झाले.
हा.
तू पहिला स्मार्ट होता, आता काऊन कारा कारा डुकरासारखा दिसते रे?
हो. हो. का सांगू प्रिया, जशी जशी आठवण येते ना प्रिया, तशी तशी ताव्याची ताव्याची मच काढत जातो आणि गाणं लावत जातो प्रिया.
अं, हा. सीमा, असं कोण करते रे?
अरे का सांगू प्रिया, अरे चलता हूँ रस्ते से तो चप्पल की याद आती है, तो रहता हूँ घर को प्रिया, बस तेरी याद आती है.
काय? असं? हा, खरंच का रे?
तू याशिवाय कोण आहे माझ्या ह्या जीवनात, सांग ना काही.
हो ना. मग तिकडं असं ना.
हं?
ए शुभम, चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं.
हं.
चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं. यार सिर्फ शुभम से प्यार करती है, हजारों से नहीं.
खरंच प्रॉमिस, वादा, माझ्याशिवाय दुसरा नाही करत ना.
हो ना. म्हणून मी काय म्हणते शुभम, ऐकते काय?
काय म्हणते? हा.
तारा र र र र रा रा र र र तारा र र र र र रा रा र र र. ओ तारा र र र र र रा रा र र र तारा र र र र र रा रा र र र. आग चाहत की लग जाएगी, आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा. आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
ये जमाने की परवाह न कर, ये जमाने की परवाह न कर, ये जमाना बदल जाएगा, आग चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी मचल जाएगा.
ये जमाने की परवाह न कर, ये जमाना बदल जाएगा, अगर चाहत की लग जाएगी, मेरा दिल भी बदल जाएगा.
प्रिया, मला एकदा देऊन दे ना.
अं? काय देव रे तुला?
पहिलं का पहिलं का देत होतीस?
काय देत होती?
हा, देऊन दे ना.
काय देव रे?
हा, तब्येत खराब झाला लागते. अरे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारुला.
अरे नेमका जमीन नाही देत.
आ, अरे बापा रे. अरे पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारुला, दे पारुला.
शिवाय
आणि या तुझ्याच सुब्याला.
अजिबात नाही देणार.
आयो नाही रो बाप.
चुप राहा, मी नाही देत म्हटलं ना. का रे कुत्र्यासारखा करते रे तू?
अरे बापा रे. आणि या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला.
ए, पपीने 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 पारोला पारोला पारोला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला.
ए पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारुला. ए पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे पारुला, पारुला, पारुला. या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला, या तुझ्याच सुब्याला.
ए, पपीने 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 पारोला पारोला पारोला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या सुब्याला, या तुझ्या.
प्रिया, एवढी नाराजी मध्ये का बरं आहे तू?
काय सांगू रे शुभम तुला, म्हणजे याच वर्षी बारावी झाली आणि मला बारावी नंतर ना इंजिनिअरिंग करायची आहे.
ह ह प्रिया, जे तुला करायचं नाही ते मला पण करायचं आहे इंजिनिअरिंग.
अ काय करायचंय तुला असं?
तर मी काय म्हटलं तर मग का काऊन काय झालं का?
काय पण इंजिनिअरिंग करायला तीन लाख रुपये लागते रे.
प्रिया, मी करणार नाही, पण तुला तीन लाख रुपये मी देणार.
खरंच?
खरंच, तुझ्या प्रेमाची कसम.
किती गोड आहे रे शुभम. माझ्या प्रेमाची कसम.
हो, पण मी का म्हटलं धोका दे द्यायचं नाही मला.
अ काऊन रे तुला नोर विश्वास नाही का?
नाही तेच होय ना. तर मग मा- माझ्यापेक्षा स्मार्ट जर भेटला तर नाही शुभम शुभम केला.
हा असे रोजच भेटते रे, पण मी लक्षच नाही देत.
खरंच ना?
हो चल मी जाते. हा
हो
जाते, मला वेळ होत आहे.
ठीक आहे आनंद.
हो आनंदाच्या आठवणी.
हा ठीक ठीक, Bye, love you.
I love you to.
O Mary जान. चलो.
हो हो हो.
होय मा बाप कोटी गेला असं होते बाबा.
हा, अबे लवकर ये लवकर ये म्हणून राहिलो, आला काऊन नाही आला का? ए, तिच्या. हा.
बाबा नंबर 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 लागला पहिला.
हा, हा? पहिला का? अरे देवा, आंबा गड्या तुले बकरा दिले, आता महापोराले पैसे लागणार नाही.
बाबा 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 पा- पागल आहे बाबा, पागल आहे बाबा.
बाबा रे, अरे वा बाबू, वा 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 वा. कम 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 कम.
पहिला नंबर आला तर पैसे लागते.
आणि मग पैसे कोणा लागत?
शेवटून पहिला आला तर पैसा लागणार नाही.
कोणतं कॉलेज आहे?
बीएमडब्ल्यू
कुठं आहे?
सावरगाव.
तर पैसे लागन का?
हो बाबा.
टेन्शन नको घेऊ. अबे इकला एक एकर वावर, हे बट्टी होती कचऱ्याची बट्टी, भेटाला भेटाला पैसे आणले पैसे.
अरे बाबा रे, दे बाबा लवकर दे ना, देऊ दे बाबा. हा.
हा बॅग पाहून घे.
अरे बाबा, हा एवढा एवढा मोठा झोरा नेऊ का बाबा?
हा कॅश आहे ना, कॅश कॅश.
हा हा
लवकर ये ना, लवकर आपलं काम निपटून माझ्या वाटचालीस लाख कॉलेज बरोबर करजो.
हो का?
कोणत्या पोरी बारीकड पाहिजे नको, माझ्या नावाचा का करायचा आहे?
तुला त्या पुरा झेंडा फडकवून देतो.
हास हेच पाहिजे मला, माझं नाव चौकात घातलं पाहिजे.
हा बरं, चल.
शाबास, जा मा बाय.
हॅलो हॅलो प्रिया, जल्दी आओ, आ जल्दी आओ, ये ना लवकर, कोई टाइम नाही म्हणते, ये लवकर लवकर.
अरे रुक उधर ही. आली ना,
हा हे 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 घे.
आणले ना.
हो बरोबर तीन लाख रुपये. हो
Thank you so much Shubham.
Love you.
I love you too. जा मग, मला उशीर होत आहे.
ठीक आहे, बाय.
बाय.
हो.
शाला पोट्टा तीन लाख रुपये घेऊन गेला. आता बाबा म्हणे ऍडमिशन झाली तर पोट्ट सहा वाजता रात्री येते ना दहा वाजता जाते, कधी सहा वाजता येते दहा वाजता जाते. बापू म्हणलं मास्तर गिस्तर नाही का रे? म्हणलं बाबा म्हणे एकच मॅडम आहे म्हणे कॉलेजमध्ये आणि एकच प्रिन्सिपल आहे म्हणे, बस दुसरं कोणी नाही म्हणे. बीएमडब्ल्यू कॉलेज काही दूर नाहीये, जवळच आहे. लवकर जातो, चौकशी करतो. ह्या पोट्ट्यांना म्हणजे प्रगती कुठवरी गेली बा महापोराची, नाही का? चार महिने झाले अजूनपर्यंत निकाल नाही आणला यानं. चला आपण कॉलेज कॉलेजचा चक्कर बी मारला पाहिजे आणि एक पाव पेढे घेतो, कारण की याचा पहिला नंबर आला ना लिस्ट मध्ये, प्रिन्सिपलला पेढे देऊन देतो. चला प्रिन्सिपल साहेब हो, प्रिन्सिपल साहेब हो, प्रिन्सिपल साहेब हो.
चला, मी या बीएमडब्ल्यू कॉलेजचा प्रिन्सिपल. आपल्या कॉलेजमध्ये कोणीतरी आलाय. साहेब नमस्कार जी.
आजी नमस्कार, मी सूरज नवघरे.
बोला ना, कोणतं काम होत तुम्हाला?
माझ्या पोराचा पहिला नंबर आला तुमच्या कॉलेजमध्ये. पहिले पेढे खा, पेढे खा, पेढे खा, पेढे खा. हा मटर मटर काऊन पाहिजे साहेब?
मी काय म्हटलं साहेब, तुमच्या मुलाचा पहिला नंबर आला तुम्ही पेढे आणले, तुमच्या मुलाचं नाव तर सांगा अगोदर.
हा माझ्या पोराचं नाव शुभम नवघरे, शुभम सूरज नवघरे.
पण माझ्या कॉलेजमध्ये तर हा नावाचा मुलगा आहे नाही.
अहं? नाही, असं कसं होईल? अरे थांबा, तुमच्या लिस्ट मध्ये सूरज नावाचा कोणी आहे? सु- सु- आपला शुभम नावाचा शुभम.
अरे साहेब, मी या कॉलेजचा प्रिन्सिपल, मी काय एवढं खोटं बोलणार आहे का? माझ्या लिस्टमध्ये पहिल्या नंबरवर मिलिंद बावनेचं नाव आहे.
हा. अरे बापा, हा कुठचा भर्या आणला? याचं नाव आहे?
हो, तुम्हाला शंभर टक्के चुकीची माहिती दिली.
अरे बापा, नाही नाही नाही, खरंच?
खरं शंभर टक्के.
अरे बापा रे, ठीक आहे.
तुम्ही लवकर निघून जा इथून.
अरे बापा रे बापा रे देवा, बाबा त्या झेंडा फलकवतो वावरिक बाबा, मी तुझ्यासाठी सारं करतो बे. काय केलं तेली दिलं तुपारनं एक एकर वावर गेलं बे. यानं तीन लाखाचं का केलं असं विचार पडला देवा. कोणाले पैसे मागीन? एकच एकर शेती या पोट्ट्यासाठी विकली आणि हेच कास्तकाराच्या अपेक्षा आजकाल. पोट्ट्याला वाटते का शिक्षण करायला बाप म्हणते का मी न कास्तकारी केली तर तू नको करू, कमीत कमी तू ड्युटीवर लाग. हे पोट्टे.